साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा की.
दीपक कृष्णा मस्के.
कुठनं आलाय तुम्ही?
मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, नांदगाव.
बरं, आपल्या कालवडीचं नाव काय?
राधा.
आता किती वर्षाचे आहे?
हे 20 महिन्याचे.
आता तुम्ही याला प्रदर्शनमध्ये याला लावलेलं काय?
हां, नंबराला.
कितवा नंबर आलाय काय?
पहिला नंबर आला.
कुठल्या कॅटेगरीमध्ये?
काजळी खिलार.
आणि किती जनावर आहेत आपल्याकडं?
माझ्याकडं तीन जनावर आहेत.
मग ती पण एक कालवडी आहेत का गाई आहेत मोठ्या?
कालवडी बी आहेत आणि गाई बी आहेत.
आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा की परत एकदा.
माझं नाव दीपक कृष्णा मस्के, राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
चालेल, thank you.
Mobile number 9823312226.
चालेल, धन्यवाद साहेब.
ओके, धन्यवाद.